आमचे परममित्र दिल्ली येथील प्रतिष्ठित गलाई व्यावसायिक श्री शंकरशेठ शिंदे यांची अखिल भारतीय marathi व्यापारी महासंघाच्या दिल्ली अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Prime News team, Vita व मित्रपरिवार. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या भागात गलाई बांधव नसता तर अशी नुसती कल्पना जरी केली तर अंगावर शहारे येतात. इतका आपल्या भागाला गलाई बांधवांचा फायदा झाला आहे. बिहारमधील पटना येथील महाराष्ट्र मंडळाने 1974पासून आपल्या भागातील गणेशोत्सव बिहारमध्ये अबाधित ठेवला आहे. महाराष्ट्र मंडळाच्या स्वतःच्या कार्यालयात सालाबादप्रमाणे यावर्षीही लालबागच्या राजाची प्रतिकृतीची स्थापना करण्यात आली. पटना शहरातील अनेक IAS दर्जाचे अधिकारी, व्यापारी, पोलीस आदींबरोबर स्थानिक बिहारवासियांनी आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. दररोजच्या आरतीला हॉल अपुरा पडत होता, इतका जबरदस्त प्रतिसाद मिळत होता. सचिव संजय शेठ भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. दररोज आरती झाल्यानंतर हजारो भक्त महाप्रसाद घेऊन समाधानी होत होते. महाराष्ट्र मंडळाची महत्त्वाची खासियत अशी होती की इथली आरती जवळजवळ तासभर चालते, पण पूर्ण आरती संपेपर्यंत एकही भाविक जागचा हलत नसे. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात होणारी ही आरती पटना येथील गणपतीचे वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. यावर्षीही गणपती उत्सव झाल्यानंतर सातव्या दिवशीही गणपतीच्या अतिभव्य मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. बिहारची राजधानी पटना येथील मुख्य रस्त्यावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिस्तबद्ध चाललेली मिरवणूक पाहून पटनावासीही मंत्रमुग्ध झाले. Sangli जिल्ह्यातील वसगडे येथील ढोल ताशा पथकाने पटना शहर दणाणून सोडले. महाराष्ट्र मंडळातील प्रत्येक सदस्याने झोकून देऊन काम केल्याने 7 दिवसांचा गणपती अगदी दणाणून गेला. अतिशय भव्य दिव्य अशा गणपतीची चर्चा मात्र सर्व भारतभर सुरू आहे. पुढील वर्षीही यापेक्षा मोठ्या प्रमाणात गणपती उत्सव साजरा होणार असल्याचे मंडळाच्या सदस्यांनी बोलून दाखवले. पाहूयात काय म्हणालेत मंडळाचे सचिव संजय शेठ भोसले.
सर्वप्रथम देशवासियांना, बिहारवासियांना आणि आपल्या महाराष्ट्रवासियांना गणेश चतुर्थीच्या महाराष्ट्र मंडळ पटना बिहारतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मागल्या 1974 पासून गणेश उत्सव आमच्या मंडळाची बिहार पटने स्थापना झालेली आहे. 1974 पासून आम्ही इथं स्थापित केलेला आहे गणेश उत्सव. पण आम्ही 2010 पासून मुंबईच्या तर्जवरती, जसं मुंबई पुण्यामध्ये जसं आपला गणेश उत्सव होतो, अशा भव्य थाटामध्ये आम्ही महाराष्ट्र मंडळ पटनामध्ये गणेश उत्सवाची स्थापना करतो. आणि आम्हाला एवढा इथल्या लोकल लोकांचा, म्हणजे बिहारच्या नागरिकांचा प्रतिसाद भेटतो की आपण कल्पनाही करू शकत नाही, एवढे प्रतिसाद आम्हाला इथल्या स्थानिक लोकांचा भेटतोय. आणि आज 7 दिवसाचं आयोजन आम्ही करतो आणि 2011 पासून आम्ही कंटिन्यू लालबागच्या राजाची मूर्ती ही सेम लालबागच्या राजाची मूर्ती मुंबईवरून इथं पटण्यामध्ये मागवतो आणि इथं स्थापित करतो. आणि या 7 दिवसाचं आयोजन आमचं असतं या गणेशोत्सवामध्ये. तर 7 दिवसामध्ये प्रतिदिन रोज काही नाही काहीतरी विविध कार्यक्रमांचं आम्ही आयोजन इथं केलं जातं. आणि विशेष करून आपल्याला सांगायला मला आनंद होतो की यावेळेस, मागच्या वेळीही इथले राज्याचे राज्यपाल माननीय राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांच्या हस्ते आरती झाली, यावेळेसही त्यांच्या हस्ते आरती झाली. आणि यावेळेस त्यांनी आम्हाला आणि गणपती बाप्पाने एक शब्द देऊन गेले जाता जाता की आपल्या महाराष्ट्र मंडळाच्या भवनासाठी एक टोलेगंज इमारत बनवण्याचं त्यांनी आश्वासन देऊन गेलं आणि त्याबद्दल मी कार्यरत आहे बोलले, हे आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही त्यांचं कायम ऋणी राहू. हेच एवढे मी शब्द बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिहार.
जो बच्चा गुम हुआ था वो मिल गया है. गणपति बाप्पा मंगल मूर्ति.